नितेश राणेंच्या बुरखा बंदीच्या मागणीला शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी खो दिल्या. परीक्षेत होणारी कॉपी रोखण्यासाठी बुरख्यावर बंदी घालण्याची मागणी मंत्री नितेश राणेंनी केली होती. मात्र त्यांच्या मागणीला शिक्षण मंत्र्यांनी खो दिल्या. कॉपीमुक्त परीक्षा हे आपल्या शिक्षण विभागाचं अभियान आहे. कॉपी कुणी करणार नाही याची विभाग काळजी घेतो असं दादा भुसे म्हणाले. बुरखा घातलेला असू दे किंवा बिना बुरखा असू दे, कॉपी करणाऱ्यांवर कारवाई करणार असल्याचं भुसे म्हणाले.
आता बुरखा घालून अगर तुम्ही परीक्षेला बसाल तर त्याचे अन्यही धोके आहेत, विविध पद्धतीने सुरक्षेचे पण कारणं आहेत. तर ह्या सगळ्या बाबतीमध्ये संबंधित खात्यांनी विचार करून या निर्णयाचं नेमकं काय करू शकतो, किंबहुना ह्या निर्णयाच्या संबंधित लवकरात लवकर निर्णय घेऊन हा मागे घ्यावा.
बुरका नहीं लगा.
मी आता मराठीमध्ये सांगितलं की कॉपी मग ते बुरखावाला असू दे, बिगर बुरखावाला असू दे, कोणीही विद्यार्थी कॉपी करणार नाही याची काळजी विभाग घेतो आहे.
कॉपी बुरख्यातच होऊ शकते आणि बाकी ठिकाणी होऊ शकत नाही असं म्हणायचंय का? हे ना, हे आपलं हे फोल्ड करून आलेलं असतं ना, तिथे बरोबर कॅप लावून येतात. कॉपी करण्याचे अनेक मार्ग असतात, पण त्याच्यासाठी परीक्षेला बसावं लागतं ना, शाळेत जावं लागतं, कॉलेजमध्ये जावं लागतं आणि मग हे सगळं समजतं मित्र परिवाराकडनं वगैरे. म्हणजे मी करत नव्हतो, पण मला माहिती आहे कशा कॉपी करतात. त्यामुळे हे जे बालिशपणा आहे की बुरखा घालून गेला तर कॉपी होईल, नाही गेला तर कॉपी होणार नाही, तुम्हाला कसंही करून धार्मिक तेढ वाढवायची.